Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी मी रेडी झाले. दीदींना नाश्ता दिला आहे शिऱ्याचा आणि दादा गेले आता डबा घेऊन. बाकी आज डबा तर नाही द्यायचा आहे मला आत्यान त्यांना, कारण दीदींच्या मावशी आहे त्याच आत्यान त्यांना डबा देणार आहे. आज सोमवार आहे तर आत्यान त्यांना उपवासच आहे, तर त्याच देणार आहे फराळाचं वगैरे. मी काय आज डबा घेऊन नाही जाणार आहे, मी आज संध्याकाळी जाईल. तर चला आमची स्वयंपाकाची तयारी करून घेते पटपट. बाळाची आत्या 12 दिवस हेल टाकणार आहे, तर आज पण आल्या कशी घेऊन.
अरे बाप,
एवढं जड नका आणि जाऊ.
मला बोलू जाय, मी येतो वादी घेऊन, मग तू टाकायला फक्त.
काही चहा पाणी घ्या. चला, माझं सगळं काम आवरलंय, स्वयंपाक झाला, धुणं वगैरे धुवून झालं सगळं. आणि आता 11:15 वाजत आले आणि आज मी ब्लॉग पण एडिट नाही केला आहे ना, अपलोड पण नाही केला आहे. आजचा ब्लॉग खूपच लेट येणार आहे. तर त्यांचं तर जेवण वगैरे झालं आहे, ते बसले आता कामावर. आणि आता मी पहिला ब्लॉग एडिट करते, अपलोड करते आणि मग जेवण करते, कारण खूपच उशीर झाला आहे माझा ब्लॉग यायला आज. तर पटपट अपलोड करून घेते. आज मला ब्लॉग अपलोड करायला एवढं लेट झालं आहे आणि अजून मी जेवली बी नाही, 12 वाजत आले. याचं कारण एकच आहे, एकच व्यक्ती आहे. मी रात्रीच एडिट करणार होते, अपलोड करणार होते. आता तसं तर मी दुपारीच करत असते, पण आता एवढंच मला दुपारी जमलं नाही, हॉस्पिटलला जायचे त्याच्यामुळे मला जमलं नाही. आणि रात्री पण उशीर व्हायचा घरी यायला, त्या दिवशी 2 वाजले, काल पण उशीर झाला आणि मी लई थकले होते, मग मला झोप येत होती, पण करणार होते. मी म्हटलं एडिट करू, अपलोड करून मग झोपू. पण एक माणूस मला म्हणे का नाही नाही तू टेन्शन नको घेऊ, तू झोप निवांत, मी उद्या सकाळी तुला एडिट करून देईन, अपलोड करून देईन. आणि बघा ते इतके दोघले लोक असतात ना ह्या जगात की काय म्हणावं आता. एवढं वेळ माझ्यासोबत बोलत होते बरं का, मी ब्लॉग स्टार्ट केला लगेच तिकडं तोंड केलं, त्यांना माहिती आहे आता ही काय सांगणार आहे.
मी तुला म्हणलो होतो, हे बघ, तुला मी रात्री म्हणलो मी एडिट करतो, ऐक तू माझं.
हां रात्री म्हणले ना
तुला मी रात्री म्हणलो, एक मिनिट ऐकून घे, एक मिनिट ऐकून घे.
तुम्ही मला शेड्यूलच सांगू नका तुमचं,
तुला मी रात्री म्हणलो सकाळी मी एडिट केलं. सकाळी सगळं आवरेपर्यंत तू 9 वाजेपर्यंत मला म्हटली नाही, माझ्या पण ध्यानात राहिले नाही.
मग तुमच्या ध्यानात राहिलं पाहिजे होतं ना.
ऐक ऐक एक मिनिट, ऐक एक मिनिट. त्याच्यानंतर मी म्हणलो आता माझं कामाचा टाईम झाला, आता मी
मला माहिती तुमचं किती काम चालू होतं.
नाही करीत एडिट, तू कर. मग तुझं लगेच गाल फुगले. पण त्याच्यानंतर मी 10 मिनिट, त्याच्यानंतर 10 मिनिटांनी मी तुला म्हणलो का दे माझ्याकडे, मी एडिट करतो, अपलोड करतो, सगळं करतो.
तुम्हाला अर्धा तास
पण नाही, आपण रिस्वान, मग करा एडिट, बरं उपाशी आम्हाला काय.
मग मला राग आला होता, मग केलाच मी एडिट.
म्हणलो किती वेळा म्हणलो, किती वेळा म्हणलो, किती वेळा म्हणलो.
बरं यांना लवकर जेवायला पाहिजे, सगळं पटकन झालं पाहिजे. ठीक आहे, मी मग ब्लॉग बाजूला ठेवला, त्यांना पटकन जेवायला पण दिलं, कारण माझी सकाळी घाई असते. आता सकाळी पटपट आवरायचं, रात्री ते डबे वगैरे मग मी रात्री नाही धुवत, मला सकाळी जास्त भांडे असते धुवायला, मग मला पटकन आवरत नाही.
हो का?
आणि मला जेवायचं आहे, बरं ठीक आहे, त्यांना जेवायला दिलं पटकन मी. आणि अर्धा तास वेळ होता बरं का त्यांच्याकडं. मला म्हणे नाही म्हणे आता मला टाईम नाही. म्हटलं ठीक आहे, नाही आहे टाईम, नका करू, मग मी करते. मग बघू म्हणलं यांचा किती टाईम कुठं जातो. त्याच्यानंतर हे जवळजवळ पाऊण तासांनी त्यांच्या ऑफिसला गेले, वरती आले तुम्ही काम करायला.
मी तुला ऑफर दिली होती का नाही?
मग नाही, मग माझा इगो हर्ट झाला जेव्हा तुम्ही नाही म्हणले ना,
हा मग ते सांगतोय मी, तेच सांगतोय. आता ज्या माणसाचा इगो हर्ट झालाय तर कशाला उगाच डिस्टर्ब करायचं आणखी?
मग माझा इगो हर्ट झाला. नाही करायचं आहे ना, टाईम असून जरी मला नाही म्हणते ना, मी कधीतरी मदत मागते तरी नाही म्हणते.
अरे वाव रे देवा देवा देवा,
हे रोज मला एवढे हे सांगते, देवा देवा नाही करे म्हणजे मी तुम्हाला परवा झोपायला 2 वाजले आणि तो पण ब्लॉग राहिला होता एडिट करायचा, तर तो केला यांनी.
अरे बापरे.
मी म्हणत नाही का नाही केला, ते म्हणले तो त्यांनी केला.
आणि कसं केलं, चांगला होता का नाही?
आणि रात्री पण म्हणे का उद्या मी करीन, जाऊ दे झोप, नाही तर मी करून झोपणार होते, पण यांच्याबरोबर आता बा
अरे पण तुला मी म्हणलो ना, माणूस म्हणत
आता तुम्हाला एक्सप्लेनच करू नका, मला माहीत होतं तुम्हाला किती काम होतं.
नाही कर एक्सप्लेन.
अरे मला म्हणते जेवली नाही का तू अजून, किती उशीर केला. काय म्हणे, काय चाय बी करी राहते.
मग त्या माणसाला रीस राहते ना, त्याची परिस्थिती लय वाईट होऊन जाते नंतर. मग रिसीच्या भिकारी असं म्हणून
माझा ब्लॉग मी आता तो एक्सपोर्ट करीत होते, तोपर्यंत बसले, म्हटलं मला लई भूक लागली आता. मला म्हणते का रिसाची आई काय काही काही तो शब्द काय होता,
मम्मीला विचारतो, मम्मी म्हणते ती म्हणे
रिसाची आई भिकारी राहते म्हणे.
रीस रीस राहते ना एखाद्याला की मी करीलच, मी असंच करेल तसं. इगो इगो इगोवाल्याच्या लय अवकाळ राहते असं थोडक्यात त्याचा अर्थ आहे.
काय अवकाळा नाही, मी राहू शकते अजून.
भूक तर लागली ना, म्हणलं होतं ना मी, म्हणलो ना मी.
मी माझ्या ब्लॉगसाठी कवर उपाशी राहू शकते. मला चॅलेंज देऊ नका, मी तुमच्यासारखी नाही.
ठीक आहे ठीक आहे
दिलं तर नाही एडिट करून म्हणले, एकदाच म्हणले नका सांगू.
ठीक आहे. एका जत्रानी देव म्हातारा होत नसतो.
नाही होत ना, मी तेच म्हणते, एका जत्रानं देव म्हणतानाच होत नाही. हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला लागू होतं, तुम्ही सांगूच नका मला.
ठीक.
यांचं बघाय चालू आहे. 8 दिवसात डबा खाली करणार तुम्ही. आत्या म्हणून हॉस्पिटलमध्ये काय 3 दिवस राहिले, पण पोरांना सारं संपून टाकलं घर है ना. चला माझं सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आहे आमचं सगळ्यांचं, आणि आता टिफिन घेऊन जायचं आहे आम्हाला. तर डबा वगैरे भरून ठेवला आहे, आता निघतो आम्ही.
गादी न घेता पहिल्यांदा हातावर घेतलं यांनी बाळ.
लय टाइम झोपलो, उठानाच काही केलं का ग?
रात्री झोपन का पण आता कसं वाटतंय नुसतं हातावर घेऊन, तशी गादीवर घेते.
त्याचे कडक कापड बाजूला कर सगळं.
ओय
बस बस.
बरं वाटतं ना? बाबांनी पहिल्यांदाच बाळ घेतलं.
काय उकळेल होतं?
पाणी. आमच्या दोघांची भांडणं चालू आहे, याला घ्यायवरून हे म्हणते दे मला, मी नाही देणार. आता घ्यायला यायला लागलं लगेच, घ्यायचं येत नव्हतं तर नको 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 नको. रुसले बाळाला दिलं नाही म्हणून. अहो घ्या घ्या ना.
चपाती खाईल ना.
काका रुसले बाळाला देत नाही म्हणून. धरा घ्या. Bye bye.